नमस्कार, मी Sanjay Awate. सुरेश कलमाडी गेल्यानंतर एक व्हिडिओ मी केला आणि त्याच्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की एका गोष्टीकडे जरा लक्ष वेधलं पाहिजे, कारण ते फार महत्त्वाचं आहे. ते असं आहे की मुळामध्ये बघा, म्हणजे सुरेश कलमाडी आणि प्रमोद महाजन हे साधारणपणे समवयस्क, म्हणजे 5 वर्षांचं अंतर असेल पण साधारणपणे समवयस्क. सुरेश कलमाडी आणि प्रमोद महाजन यांच्या राजकारणाची तुलना अनेक अंगांनी करता येणं शक्य आहे, कारण दोघंही तसं जर म्हटलं तर बऱ्यापैकी कॉर्पोरेट पॉलिटिक्स करणारे होते. तोपर्यंत राजकारणाची जी परिभाषा होती की साधारणपणे केडरमधून एखादा माणूस मोठा झाला, कार्यकर्त्यांचं बळ त्याला मिळालं, कार्यकर्त्यांनी मोठं केलं आणि मग तो माणूस पुढे आला, मग त्यांना ग्रामपंचायत लढवली, मग त्यांना जिल्हा परिषद लढवली, मग त्यांना आणखी पुढे काय केलं आणि मग तो स्थिरस्थावर झाला. प्रमोद महाजन आणि सुरेश कलमाडी यांच्या बाबतीतली गोष्ट मात्र वेगळी आहे. ते थेटपणे तसा अर्थाने केडर नसताना सुद्धा राजकारणामध्ये आले. त्यामध्ये त्यांच्याकडे काय काय होतं, तर पहिली गोष्ट म्हणजे जे एक राजकारणाचं कॉर्पोरेटायझेशन झालं त्या कालावधीमध्ये. म्हणजे माझ्या बघा, 1989मध्ये बर्लिनची भिंत कोसळली, जागतिकीकरणाला सुरुवात झाली आणि त्याच कालावधीमध्ये भारतामध्ये प्रादेशिक पक्षांचा मोठ्या प्रमाणात उदय झाला. म्हणजे त्या अर्थानं म्हणजे जनता पक्ष होतं, जनता सरकार होतं ते वेगळं, पण त्या अर्थानं तशा अर्थानं आघाडी सरकारचा प्रयोग हा 1989 नंतर व्हायला लागला आणि एकपक्षीय वर्चस्वाचे, काँग्रेसच्या वर्चस्वाचे दिवस इतिहास जमा झाले. 1989 नंतर आपण बघतोय की काँग्रेसची पिछेहाट झाली, प्रादेशिक पक्ष महत्त्वाचे झाले, आघाडी सरकार स्थापन झाली. 1991मध्ये काँग्रेस सत्तेमध्ये आली खरी, पण तीही आघाडी होती, आघाडी सरकार होतं. त्यामुळे राजकारणाचं स्वरूप प्रारूप बदलू लागलं, वेगवेगळे प्लेयर्स त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये येऊ लागले. जागतिकीकरणानंतर जो एक खुलेपणा आला असं वाटलं होतं आणि त्या खुलेपणामुळे सगळे घटक असे येऊ लागले, तर ते सगळे घटक त्या त्या सगळ्या याच्यामध्ये येऊ लागले. त्यामुळे 1989 नंतरचं राजकारण बदललं असं आपल्याला दिसतं. म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे तिकडच्या अर्थकारणाचा परिणाम हा राजकारणावर स्पष्टपणे झालेला दिसतो. बर्लिनची भिंत कोसळणं हे अर्थकारण होतं आणि प्रादेशिक पक्षांची सुरुवात झाली आपल्याकडे ते राजकारण होतं, त्याचा थेटपणे परिणाम झाला. त्यामुळे 89ला हे झालं, 91ला मनमोहन सिंगांनी खुलेपणा स्वीकारणारा अर्थसंकल्प सादर केला. त्याच कालावधीमध्ये सुरेश कलमाडी आणि अर्थातच प्रमोद महाजन हे नेते फार महत्त्वाचे नेते झालेले होते. म्हणजे सुरेश कलमाडींनी 1991मध्ये शरद पवार पंतप्रधान व्हावेत यासाठी मोठं लॉबिंग केलं. तोपर्यंत लॉबिंग असं आपल्याकडे फारसं नव्हतं.
तशी फार गरजही कधी भासली नसेल, कारण ठरलेले नेते असायचे आणि त्यामुळे पण लॉबिंग झालं. याचा एक दुसरा पण भाग आहे, म्हणजे पंतप्रधान पद हे सगळ्यांसाठी खुलं झालं. एक खुलेपणाचा हा पण एक मुद्दा असतो. तोपर्यंत नेहरू असताना तो काही मुद्दा नव्हता, इंदिरा गांधी असताना तो काही मुद्दा नव्हता, नंतर राजीव गांधी येणं हे स्वाभाविक होतं. पण त्यानंतर मात्र पंतप्रधानपद पण खुलं झालं आणि मग अनेकांना असं वाटू लागलं, नरसिंहरावांना असं वाटू लागलं की मी पंतप्रधान होऊ शकतो, शरद पवारांना असं वाटू लागलं की मी पंतप्रधान होऊ शकतो आणि असे अनेक घटक त्या कालावधीमध्ये पुढे आले. 1991मध्ये शरद पवारच पंतप्रधान व्हावेत यासाठी सुरेश कलमाडींनी किती मोठं लॉबिंग केलं होतं ते आपण बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे अटल बिहारी वाजपेयींच्या संदर्भामध्ये जे लॉबिंग प्रमोद महाजन करत होते, त्यामुळे मला असं दिसतंय की एकूणच सगळ्या अर्थानं लॉबिंग सुरू झालं. त्याच्यानंतर कॉर्पोरेट पद्धतीनं काम सुरू झालं. कॉर्पोरेट्स आणि पॉलिटिक्स यांचं खूप एकत्रितपणे सहजीवन, हे त्याला नेक्सस पण म्हणता येणं शक्य आहे, ते सुरू झालं. आणि हाच तो काळ आहे की ज्या कालावधीमध्ये मीडिया फार महत्त्वाचा होत गेला, त्यामुळे मीडिया मॅनेजमेंट महत्त्वाचं झालं आणि त्याचवेळी इव्हेंट्स हा खूप महत्त्वाचा प्रकार राजकारणामध्ये उदयाला आला. त्यामुळे राजकारणाचं रूपांतर एका अर्थाने एक जणू काही राजकीय पक्षाचं रूपांतर एखादी कंपनी, इव्हेंट कंपनी किंवा काही सगळं जे सुरू झालं, आजचा जो काळ आहे आत्ता, तर त्या सगळ्याची बीजही तिथे रोवली गेलेली आहेत असं मला वाटतं. म्हणजे आजच्या कालखंडाची ती सगळी गर्भारभूमी होती असं म्हटलं पाहिजे. आणि त्यानंतर पुढे पुढे आपण जात राहिलो. सुरुवातीला असं वाटलं की खरंच सगळ्यांसाठी हा अवकाश खुला आहे, त्यामुळे प्रादेशिक पक्ष मोठे होत आहेत <clears throat> आणि प्रादेशिक पक्ष मोठे होणं, प्रादेशिक पक्षांना स्पेस मिळणं हे अर्थानं लोकशाहीकरणच होतं, त्यामध्ये काही गैरमानण्याची आवश्यकता नाही आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन आपण जर विचार केला तर त्याच्यानंतर मात्र हळूहळू हळूहळू करत करत प्रादेशिक पक्ष मोठमोठे होत गेले, त्यांचं महत्त्व वाढत गेलं. 1989 ते 2014 हे पूर्णपणे सगळ्या प्रादेशिक पक्षांचं किंवा आघाड्यांचं युग असं आपण म्हटलं पाहिजे. पण त्याच्यानंतर जे घडलं तो काळ मात्र फार वेगळा होता. त्यानंतर ज्या प्रकारचा असंतोष तयार करण्याचा प्रयत्न झाला आणि मग नंतर या खुलेपणाचा उपयोग करून, त्या खुलेपणाचा अवकाश वापरून एक चालकानुवर्ती व्यवस्था तयार करण्याचा प्रयत्न होत गेला. ते जगभर झालं, ते भारतामध्ये सुद्धा झालं. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की 2007मध्ये प्रमोद महाजन गेले, 2010मध्ये सुरेश कलमाडी हे अडकले त्या सगळ्या CWG सगळ्या घोटाळ्यामध्ये, कॉमनवेल्थ गेम्स घोटाळ्यामध्ये. त्याच कालावधीमध्ये अण्णा हजारे आणि बाकी सगळी आंदोलनं सुरू झाली आणि जगभर इजिप्त, ट्युनिशिया वगैरे सगळी आंदोलनं सुरू झाली आणि त्यातून मग सगळा जो काही माहोल तयार झाला त्या माहोलमधून मग आजचं राजकारण आकाराला आलं, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आजच्या राजकारणाची बऱ्यापैकी बीजं ही त्या कालावधीमध्ये पडत होती. राजकारणाचं कॉर्पोरेटायझेशन होणं, राजकारणाचं एकूण इव्हेंट कंपन्यांमध्ये राजकीय पक्षांचं रूपांतर होत जाणं, त्याच्यानंतर आयडिओलॉजी, विचार, केडर यापेक्षासुद्धा लायझनिंग, कॉर्पोरेटायझेशन अशा प्रकारचे लोक राजकारणामध्ये महत्त्वाचे होणं, त्यांना महत्त्वाचं स्थान प्राप्त होणं, कारण राजकारणामध्ये ही गुणवत्ता, ही क्षमता ही सगळ्यात महत्त्वाची असणं आणि त्यातून या नेत्यांचा उदय होणं, मी सुरेश कलमाडींचा उल्लेख केला किंवा प्रमोद महाजनांचा उल्लेख केला, या नेत्यांचा उदय होणं आणि त्यातून राजकारणाचा पूर्ण अवकाश बदलून गेला, आकार बदलून गेला. त्यात कोणी चूक बरोबर हे नाही आहे, पण बदलत कसं गेलं हे लक्षात घेतलं पाहिजे. राजकारण हे जे केडर बेस्ड राजकारण होतं, म्हणजे साधारणपणे आपण असं म्हणूया की 1980 पूर्वीच्या राजकारणामध्ये सुरेश कलमाडी किंवा प्रमोद महाजन यांना ते स्थान मिळालं नसतं, एवढं मुख्य प्रवाहातलं स्थान की अगदी राष्ट्रीय राजकारणातले महत्त्वाचे नेते होण्याचं स्थान मिळालं नसतं. पण ते 1980 नंतर मिळालं. प्रामुख्याने 1989 नंतर ही मंडळी फार मोठी होत गेली. त्यामध्ये या बदललेल्या राजकारणाच्या प्रारूपाचा संबंध फार महत्त्वाचा आहे असं मला वाटलं. मला असं वाटलं की हा एक छोटा मुद्दा आहे, पण हा सहजपणे हा मुद्दा नोंदवावा, कारण आज जे काही आपण ज्या आज आपण ज्या राजकारणाच्या टप्प्यावर आलेलो आहोत तो टप्पा लक्षात घेतला तर त्याच्यामध्ये हा मुद्दा मला फारच महत्त्वाचा वाटतो, कारण हे समजल्याशिवाय आपल्याला कदाचित पुढे जाता येणार नाही.